रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 217. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया, नाही आणिक प्रमाण तन धन तृण जन. पडता जड भारी नेमान टळे निर्धारी. तुका म्हणे याती हो का तयाची भलती. तो वैष्णव आहे की ज्याचे देवावरच सर्व प्रेम आहे, ज्याला देवा वाचून दुसरा विषय मान्य नाही. देह, वित्त आणि गोत ज्याला तृणवत वाटतात. केवढेही संकट आले तरी पंढरीची वारी, एकादशी व्रत इत्यादी नियमांना जो बाध येऊ देत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लक्षणाचा जो कोणी असेल त्याची जाती कोणतीही असली तरी तो वैष्णव आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.